या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी सर्व प्राणीमात्रांवर शक्तिरूपाने वास करते तिला माझा नमस्कार असो. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. लवकरच शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. आपण आपल्या कुळदेवीची जास्तीत जास्त सेवा करण्यासाठी, कुळदेवीची उपासना करण्यासाठी अधिष्वाचा कालावधी अश्विन शुक्ल प्रतिपदा ते अश्विन शुक्ल नवमीपर्यंत आपल्याला आई भगवतीची सेवा करायची असते आणि अर्थात दहाव्या दिवशी विजयादशमी असते, ज्याला आपण दसरा म्हणून साजरी करत असतो. यंदा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला नवरात्र साजरी करायची आहे आणि दोन ऑक्टोबरला दसरा असणार आहे. आई भगवतीची सेवा करण्याचा अतिशय महत्त्वाचा काळ. खरं तर चार नवरात्र असतात, दोन गुप्त नवरात्र असते आणि आपण शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र जोरदार साजरी करत असतो. तर त्यातल्या त्यात शारदीय नवरात्र म्हटलं तर महिलांचा अतिशय आवडतीचा सण, कारण यावेळेस आपल्याला आई भगवतीची, आपल्याला कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा करायची असते. भले तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल, पण आपल्या घरात जेव्हा शारदीय नवरात्र येते ना, तर तेव्हा ना काही नियम आहेत ज्याचं पालन करणं महत्त्वाचं आहे. तर ते कुठले आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण कुलदेवीची सेवा करणं तर तिच्यासाठी काही नियम आहेत आणि हे नियम अर्थात आपण वर्षभर आपल्या घरात पालन करणं शक्य होत नाही. कारण कितीही म्हटलं तरी पण आपण मनुष्य जन्म आहोत आणि काही ना काही नियमाचं उल्लंघन करणं किंवा अपशब्द बोलणं तर या गोष्टी घडतातच. पण या शारदीय नवरात्राच्या कालावधीमध्ये अर्थात आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे, तर सेवेचे एक प्राण म्हटलं जातं तर तो म्हणजे घटस्थापना. तर अर्थात तुम्हाला घटस्थापना करायची आहे. आता घटस्थापना कशी करावी त्या संदर्भातली माहिती आपण नंतर बघूया. पण तुमच्या घरात भले तुम्ही घटस्था घटस्थापना तुम्ही करणार असाल किंवा नसाल, काय होतं ना, आता आमच्या सासूबाईंकडे घटस्थापना केली जाते, मग आम्ही करू शकतो का? तर बघा, त्याच्या आधी बघा, तुमच्या घरात घटस्थापना केली जाणार असेल तर अर्थात बघा देवीचा टाक असणं महत्त्वाचं आहे आणि बरेच लोकांना अजूनही बघा त्यांची कुळदेवी माहिती नाही आहे. खरं तर बघा तुम्ही तुमची कुळदेवी जरी तुम्हाला माहिती असेल पण तीच तुमची कुळदेवी आहे का, तर तुमच्याकडून तुमच्या कुळदेवीची व्यवस्थित सेवा घडते का? तर बऱ्याच घरात कुळदेवीचा फोटो नाही आहे, टाक नाही आहे आणि जरी तुम्ही वेगळे निघाला असाल तरी आवर्जून बघा तुम्ही करून घेतला का. टाक म्हणजे काय तर बघा जो चांदीचा बनवला जातो आणि अर्थात प्रत्येकाच्या घरात टाक असणं महत्त्वाचं आहे. ताई आमच्या सासूबाईंकडे टाक आहे तर आमच्याकडे टाक नाही आहे आणि आम्ही करू पण शकत नाही, कारण बघा आम्ही एकूण एक आहोत. मग अशा वेळेस तुम्ही टाक नाही करू शकत, कारण बघा तुम्ही एकूण ते एक आहात, पण तुम्हाला जर धीर असेल तर तुमचे सेपरेट टाक करून घ्यावे. भले तुम्ही काही कामानिमित्त दुसऱ्या गावाला आहे आणि बघा तुमचे मूळ घर जर गावाकडे आहे आणि मग तुम्हाला बघा टाक करायची गरज नाही, कारण तुम्ही कामानिमित्त आहात. आणि मग बघा तुमच्या घरात कुळदेवीचा फोटो असणं खरंच महत्त्वाचं आहे, कारण बघा तुमच्या घरात जर कुळदेवीचा फोटोच नाही आहे मग त्या घरात अडचणी प्रचंड वाढत असतात. तर त्या घरात कितीही देवाचं केलं तरी पण आपले कामे मार्गी लागत नाही. कारण बघा, घरातच कुलदेवी नाही आहे जी कुळाचा उद्धार करते, जी कुळाचं रक्षण करते, तर अशा आपल्या कुळदेवीला घरात स्थान असणं, तिचा मानपान असणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. नवरात्रीमध्ये कन्यापूजन, होम हवन, त्याच्याबरोबर देवीची ओटी भरणं या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्याच असतात. तर याच्यामध्ये श्रीमंत गरीब हा कुठलाही भेदभाव न करता, तर ताई मी विधवा आहे, मी स सेवा करू शकते का? तर आपण आपल्या आईचे लेकरं आहोत, तर विधवा म्हणजे ती ब्रह्मचारिणी असते आणि प्रत्येक स्त्री आपल्या कुळदेवीची सेवा करण्याचा तिला अधिकार आहे. मग मग तो ग्रंथ असो किंवा दुर्गा सप्तशती पाठ असो, देवीची ओटी भरणं असो, कन्यापूजन असो, तुम्ही सगळं करू शकता. तुम्ही होम हवन तुम्ही सगळं करू शकता. तर कुठलंच बंधन नाही आहे. तर कुठल्याच देवाने असं सांगितलं नाही आहे की तू ब्रह्मचारिणी आहे, तू विधवा आहे, तर माझी सेवा करायची नाही आहे. तर हे चुकीचं आहे. तर आपणच लोकांना लावलेले एकमेकांना आरोप प्रत्यारोप आहे असे आहे. मग तू सेवा करायची नाही, जोपर्यंत बाई जिवंत असते तोपर्यंत सगळ्या सेवा करू शकते. दुसरं इथं महत्त्वाचं की भले तुम्ही घटस्थापना करा किंवा नका करू, पण तुम्ही बघा, अर्थात तुम्हाला आपल्या घरात ना घटस्थापना असो या नसो, पण नवरात्रीमध्ये दिवा लावायचा असतो. तर नऊ दिवस तो अखंड तेवत राहील असा दिवा लावायचा असतो. भले तुम्ही घटस्थापना करा नका करू, पण तुम्ही कमीत कमी एक तरी कन्यापूजन करा. तुम्ही बघा घटस्थापना करा या नका करू, तुम्ही घरात हवन करा. भले तुम्ही घटस्थापना करा या नका करू, तुम्ही दुर्गा सप्तशती पारायण करा. नक्कीच घट घटस्थापना मूळ घरात होम असेल तर काही कारणाने तुम्ही जाऊ शकत नाही, मग तुम्ही तुमच्या घरात सेवा करा. कारण प्रत्येकाच्या घरात त्यांची कुळदेवी सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. तर आठ दिवसामध्ये आपली कुळदेवी आपल्या घरात आलेली असते आणि तिची जास्तीत जास्त सेवा होईल तर याची जबाबदारी प्रत्येक स्त्रीची आहे. अर्थात या नवरात्रीच्या कालावधीमध्ये मांसाहार, धूम्रपान वर्ज्य आहे. तर ताई माझा मुलगा दुसऱ्या गावाला राहतो, तर त्याने केलं तर चालेल का? तर अजिबात नाही. तर तुमच्या घरात तुमची कुळदेवी असणार आहे आणि प्रत्येक तुमच्या घरात जर तुम्ही करणार नाही, पण जर तो दुसऱ्या गावाला असेल आणि त्याला सांगायचं आहे की दसरा होईपर्यंत तू अजिबात मांसाहार वगैरे करायचा नाही, हा नियम आहे जो तुम्हाला घरातल्यांना एक शिस्त लावायची आहे की जेव्हा घरात कुठलाही कार्यक्रम असतो, मग देवीची कुठला पण जागरण असतं, तर आई भगवतीची सेवा असते, तर हे नियम आहेत जे प्रत्येकाने पाळलं पाहिजे. तर तुमच्या घरात घटस्थापना होणार आहे किंवा होणार नाही, तर ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला या दहा दिवसाच्या कालावधीमध्ये करायचं आहे. तर आम्ही संतानप्राप्तीसाठी प्रयत्न करत आहोत, तरीही तुम्हाला बघा ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, कारण तुमच्या घरात सूक्ष्म स्वरूप आई भगवती वास करते. तर ताई आमच्या घरात घटस्थापना केली जात नाही, मग आम्ही ब्रह्मचर्याचं पालन करावं का? तर हो, तरीसुद्धा तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करावं, कारण भले घटस्थापना होते नाही होते, पण प्रत्येक स्त्रीना काही ना काही सेवा करत असते. मग ते सिद्धकुंजिका आहे किंवा दुर्गा सप्तशती पाठ आहे, कुंकुमार्चन आहे, तर अशा असंख्य सेवा आहेत ज्या आपल्याला करायच्या आहेत. मग त्याच्यासाठी बघा ब्रह्मचर्याचं पालन करणं महत्त्वाचं आहे. त्याच्याबरोबर जसं मी तुम्हाला सांगितलं की तर पहिल्यांदा तुम्ही घटस्थापना करणार असाल तर देवीचा टाकच नाही आहे. तेवढं महत्त्वाचं आहे की तुमच्या घरात देवीचा टाक आहे का, तर बऱ्याच घरात ना टाक नाही आहे. मग ते काय करतात तर सुपारीवर देवी बसवतात. मग खरं तर बघा तुमच्या घरात जर सासूबाईंचा वेगळा टाक असेल आणि तुम्हाला जर दीर असेल, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, तर नक्कीच तुम्ही तुम्हाला टाक करायचा असेल तर तुम्ही आवर्जून टाक करावा. नाही शक्य होत तर तुम्ही सुपारीवर देवी बसवली तरी चालेल, पण टाक असणं खूप महत्त्वाचं आहे. आता काय होतं ना की घटस्थापना केली की काही घरात बघा अशी प्रथा आहे की सगळे जे काही देव आहेत ना, मग त्याच्यामध्ये खंडोबाराया महाराज आहेत, कुळदेवी आहे, भैरवाचा टाक आहे, तर सगळे टाकांना ना तर घटी बसवले जातात. मग मला सांगा की शारदीय नवरात्र उत्सव हे कुळदेवीची सेवा करण्यासाठी आहे. आपण चंपाषष्ठीच्या कालावधीमध्ये आपण खंडोबाचा टाक घटी बसवत असतो, तर काही घरामध्ये घटी बसवतात तर काही घरामध्ये फक्त चंपाषष्ठी साजरी. मग शारदीय नवरात्रीमध्ये आपण चंपाषष्ठीसारखं खंडोबाचा टाक का घटी बसवावा, तर किंबहुना बघा त्याच्याबरोबर भैरवाचा टाक का तर घटी बसवावं. तर घटी बसणार आहे ही फक्त कुळदेवी घटी बसलेली आहे, खंडोबाराय महाराज, भैरवांचा टाक, तर हे घटी बसत नाही. काही लोक तर बघा नऊ दहा दिवस देवपूजा पण करत नाही. मला सांगा कुळदेवी घटी बसलेली आहे, गणपती बाप्पा घटी नाही बसले, महादेव घटी नाही बसले, अन्नपूर्णा माता घटी नाही बसली आणि बघा त्याच्याबरोबर महाराज पण घटी बसले नाही आहेत. मग याच्यामुळे बघा तुम्ही देवपूजा करणं, त्यांची सेवा करणं हे अनिवार्य आहे. तर दहा दिवस जरी तुम्ही तुमच्या घरात देवांना अंघोळ घालत नाही, तर स्नान करत नाही, त्यांची पूजा अर्चा करत नाही आणि इकडे बघा तुम्ही कुळदेवीची भरभरून सेवा करता का, तर तुम्हाला दोष लागणार आहे. कारण बघा इकडे सेवा चालू आहे मग आणि इकडे बघा बाकीचे देवांना तुम्ही बघा अंघोळ पण घालत नाही, तर त्यांची पूजा अर्चा नाही करत, इकडे सेवा केल्याचं फळ पण मिळत नाही, तर उलट बघा तुम्हाला दोषच लागतो. म्हणून बघा फक्त कुळदेवीचा टाक तुम्हाला घटी बसवायचा आहे. असं ताई आमच्याकडे रूढी परंपरा आहे, तर याच्यामुळे आम्हाला बघा त्याचं पालन करावं लागतं. तर कधी असं होतं की सासूबाई म्हणतात की नाही आमच्याकडे जी पद्धत आहे तर तीच आम्ही करणार आहेत, भले ते चुकीचं असो किंवा बरोबर असो, तर आपल्याला पण ते बघा माहिती असतं, पण बघा तरी पण आपण काही बोलू शकत नाहीत. मग अशा वेळेस बघा देवांशी तुम्ही माफी मागून घ्यावी आणि मग बाकीचे देवांची पूजा करणं, तर त्यांना बघा स्नान घालणं हे तुमचं प्रथम कर्तव्य आहे आणि ते तुम्ही बघा केलंच पाहिजे. नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये सगळ्या देवांना आंघोळ घालायची, अर्थात तुम्ही टाक घालू शकत नाही. किंबहुना आता काही घरात तर असं आहे की जसं मी तुम्हाला सांगितलं की खंडेराव महाराज पण घटी बसवतात, तर तो टाक तुम्ही हलवू शकत नाही, मान्य आहे, ते चुकीचं करताय, पण तरी पण काही वेळेस बघा आपण आपलं कितीही म्हटलं तरी पण घरच्यांचा अगेन्स्ट आपण जाऊ शकत नाही. मग अशा वेळेस ते राहून द्या, पण बाकीच्या देवांना नक्कीच तुम्ही आंघोळ घालावी. त्याच्याबरोबर जसं मी तुम्हाला सांगितलं की घटस्थापना कशी करावी, कुठले मंत्र, स्तोत्र, आचमन या पद्धतीने घटस्थापना व्हावी, तर या संदर्भात सुद्धा माहिती घेऊन व्हिडिओ येणार आहे. घटस्थापना आई भगवतीची सेवा त्याच्यामध्ये येतं, तर तो उपवास हा नवरात्रीचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. उपवास कोणी करावा, तर स्त्री पुरुष मुलगा मुलगी कोणीही आई भगवतीची सेवा करू शकता, उपवास करू शकता.
तर एक गोष्ट लक्षात घ्या की ताई मी प्रेग्नंट आहे, मी नऊ दिवसाचे उपवास करू का? जगाच्या पाठीवर तुमचं बाळ महत्त्वाचं आहे, तुम्ही महत्त्वाचं आहे, सातवा महिना आहे तर सेवा करू शकता, पण उपवास धरायचा अट्टहास का करावा? नऊ दिवस उपवास धरायचा नाही, कारण बघा भगर खिचडी हे पदार्थाने ॲसिडिटी आणते आणि आपल्याला बघा त्रास, आपल्या गर्भात असणाऱ्या त्या बाळाला पण त्रास. एक वर्ष उपवास नाही केला तरी देवी तुम्हाला काही शिक्षा देणार आहे का? नाही ना. उलट ती तुमचं रक्षण करण्यासाठी, तुमचा कुळाचा उद्धार करण्यासाठी ती आलेली आहे. तर नक्कीच तुम्ही देवीची पूजा करावी, सेवा करावी, पण उपवास करण्याचा अट्टहास अजिबात करू नका. त्याच्याबरोबर काही ठिकाणी पहिल्या माळेला उपवास धरतात तर उपवास धरायचा असतो आणि बघा दुसऱ्या दिवशी तुम्ही अन्न ग्रहण करू शकता आणि अष्टमीला उपवास धरायचा असतो जो नवमीला सोडतात. तर काही ठिकाणी असं असतं की अष्टमीचा उपवास धरतात आणि बघा जो नवमीला किंवा बघा दसऱ्याला सोडतात. मग तुमच्या घरात जी पद्धत आहे तर ती तुम्ही करावी. काही ठिकाणी असं असतं की नऊ दिवसाचे उपवास करतात, तर काही ठिकाणी बघा उठता बसता उपवास ज्याला आपण म्हणतो की पहिला माळेला बघा धरायचा आणि दुसरा, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या, सातव्या माळेपर्यंत बघा तुम्ही अन्न ग्रहण करू शकता आणि नंतर आठव्या माळेला उपवास धरायचा. आणि काही ठिकाणी नवव्या माळेला घट उचलला जातो म्हणजे घट हलवला जातो, तर काही ठिकाणी दहाव्या माळीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी घट हलवला जातो. मग तुमच्याकडे जर नवव्या माळीला जर घट हलवला जातो तर नक्कीच बघा तुम्ही मग तेव्हा उपवास सोडावा किंवा दसऱ्याच्या दिवशी जरी घट हलवण्याची पद्धत असेल तर तेव्हा तुम्ही मग दसऱ्याच्या दिवशी बघा तुम्ही घटाचा उपवास सोडू शकता. आता मध्ये प्रत्येक धर्मामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत आहे. मी प्रेग्नेंट आहे, उपवास धरायचा अट्टहास करायचा नाही. आता आपण जेव्हा देवीची सेवा करत असतो ना तर याच्यामध्ये बघा नऊ दिवस बऱ्याच घरामध्ये असं असतं की मुलगा मुलगी बायका चप्पल घालत नाहीत. आता हा सेवेचा प्रत्येकाचा एक बघा श्रद्धेचा भाग आहे की काही महिला बघा ज्या चप्पलचा त्याग करत असतात, चामड्याच्या वस्तू घालत नाहीत. पण आता बघा नवरात्र म्हटलं तर नऊ रंग येतात आणि त्या नऊ रंगांच्या नऊ साड्या आपण घालत असतो, तर देवीची पूजा करत असतो, पण देवीचा पाठ करत असतो, देवीची पूजा करत असतो. अर्थात काळा रंग वर्ज्य आहे, तर काळ्या रंगाचं काही घालायचं नाही आहे. आणि खरं तर कुठल्याही देवांची उपासना करताना काळा रंग निषिद्ध मानला गेला आहे, म्हणून काळा रंग ची साडी वगैरे घालू नका आणि बाकी तुम्ही कुठलेही रंग घालू शकता आणि चामड्यांच्या वस्तूसुद्धा घालू नका. भले तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ, सिद्ध कुंजिका पाठ, कारण बघा बरेच पुरुष मंडळी आहेत तर ते बेल्ट वगैरे वापरतात, तर चामड्याचा वापर शक्यतो टाळावा, जेणेकरून दोष लागणार नाही आणि सेवेचे फळही तुम्हाला मिळेल. जेव्हा नवरात्री येते तर या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आई भगवती सूक्ष्म स्वरूपात तुमच्या घरात वास करत असते, तर तिच्यासाठी आवर्जून घरात कटकट होणार नाही, भांडण होणार नाही, शिव्यागाळ होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. कधी अशा घटना घडतात की बघा आपल्या मनाविरुद्ध असताना तर एकतर बघा उपवास असतो आणि त्याच्या याच्यामध्ये देव आपली बरीचशीच परीक्षा बघत असतात आणि त्या कालावधीमध्ये अपशब्द बोलणं, अपशब्द ऐकणं, खरं तर या नवरात्रीच्या कालावधीमध्ये फक्त चांगलं बोलणं याच्या पलीकडे चांगलं ऐकणं पण एवढं महत्त्वाचं आहे की आपलं सगळं तन मन धन हे फक्त आई भगवतीच्या सेवेमध्ये लीन करावी आणि घरात बघा भांडण कटकट होणारच नाही. तो दोन काळजी घेणं घरातल्या कुलस्त्रीनी घ्यायची असते. तर एखादा व्यक्ती असतो की विघ्न संतोषी असतो जो नेहमी कटकट करत असतो, मग अशा वेळेस त्या व्यक्तीपासून आपण स्वतःही लांब राहावं आणि घरच्यांनाही लांब ठेवावं. कारण तुमच्या घरात जर कटकट झाली तर बघा घरात तुमच्या कुळदेवी असलेली आहे आणि याचं भान प्रत्येकाने ठेवावं. तर फक्त स्त्रियांनी सगळं करावं असं नाही आहे, तर पुरुषांनी सुद्धा याचं भान ठेवणं महत्त्वाचं आहे. कारण त्यात खूप छान पद्धत आहे की स्त्रियांनी उपवास करणं शक्य होत नाही, तर बघा घरातल्या कर्त्या व्यक्तीने नऊ दहा दिवसाचे उपवास करतात आणि मग अशा वेळीसुद्धा घरात शांतता राहील, घरात कटकट होणार नाही याचं पालन करणं, याची काळजी घेणं हे सगळ्यांचं प्रथम कर्तव्य आहे. आणि आता बघा उपवास कोणी करावा, जसं मी तुम्हाला सांगितलं की उपवास कोणीही करू शकतो, तर सगळे आई भगवतीची सेवा करू शकतो. आता काय होतं ना की तुम्हाला सांगू का, घटस्थापना आहे तर बावीस तारखेला, मग बावीस तारखेला ज्या मासिक धर्माचा चौथा दिवस आहे तर मी डबल आंघोळ करून घटस्थापना, तर दोनदा आंघोळ करून तर बघा काही ठिकाणी असं असतं की चार दिवस तंतोतंत पाळतात आणि पाचव्या दिवशी तुम्ही सेवेला सुरू करू शकता. तर चार दिवस तुम्ही पालन करू शकता आणि चौथ्या दिवशी डबल आंघोळ करून पूजा करू शकता. पण मला असं वाटतं की बघा तुम्हाला जर मासिक धर्माचा चौथा दिवस असेल तर तुम्हाला तुमच्या पतीकडून किंवा तुमच्या सासूबाईंकडून, तुमच्या मुलीकडून तुम्ही घटस्थापना करून घ्यावी. तर ताई घरात कोणच करणार नाही आहे, मग अशा वेळेस तुम्ही गुरुजींना बोलवून त्यांच्या हाताने बघा तुम्ही घटस्थापना करू शकता आणि त्याच्यानंतर मग तुम्ही सेवा करू शकता. नंतर म्हणजे बघा मग मासिक धर्माचा पाचवा दिवस आला की मग तुम्ही नंतर तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकता. पण जर घटस्थापनेच्या दिवशी तुम्हाला तिसरा आणि चौथा दिवस असेल तर तुम्हाला घटस्थापना नाही करता येणार, मग तुम्ही दुसऱ्या कोणाकडून तरी तुम्ही घटस्थापना करू शकता. पण काय होतं ना की ताई आम्हाला बघा या नवरात्रीमध्ये मासिक धर्म आला, समजा आपल्याला अचानक दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या माळीला मग काय करायचं, मग बघा चार दिवस ते पाळायचे आहेत आणि घटस्थापना करतानाच बघा अशा ठिकाणी करायची की आपली सावली पण पडणार नाही. मग दुसऱ्या घरात असेल मग बघा त्यांना सांगायचं की बाबा तू बघा घटाला थोडंसं पाणी घाल. आणि बघा आता बरेच लोक बघा इतकं भरभरून पाणी टाकतात की या घटाला बघा बुरशीच लागते. मग आता वातावरण तेव्हाचं कसं असेल सांगू शकत नाही, पण जेव्हा तुम्ही घटाला पाणी अर्पण करत असता तर तेव्हा ते थोडं थोडं पाणी अर्पण करावं. घरच्यांना सांगायचं आहे की तुम्ही दिव्यांमध्ये जी काही वाती लावलेल्या आहेत तर त्या वातीकडे लक्ष दे आणि त्या वातीमध्ये तेल टाक आणि जी काही काजळी असेल तर ती काढून घे आणि ज्या काही बघा माळी असतील तर त्या अर्पण कराव्या. मग एवढ्या चार दिवसामध्ये तुमची मुलगी असेल तर किंवा घरातलं कोणी असेल तर त्यांच्याकडून तुम्ही बघा सेवा करू शकता. त्यांना म्हणायचं आहे की एवढ्या चार पाच दिवस बघा तुम्ही ॲडजस्ट करा, नंतर तुम्ही सेवा करू शकता. तर या पद्धतीने आता आम्हाला बघा सुतकच आलेलं आहे, म्हणजे काय काय होतं ना की अगदी बघा बावीस तारखेला सुतक पण काही ठिकाणी बघा सव्वा महिना पाळतात तर काही ठिकाणी तेरावानंतर सुतक फिटतं. आता तुमच्या घरात जर एखादा व्यक्ती मृत्यू पाहून जर चौदा पंधरा दिवस झालेले आहेत तर तुम्ही घटस्थापना करू शकता, कारण तो सुतक फेटलेलं असतं. पण प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये आपापली वेगळी पद्धत असते. आता तुमच्याकडे जर तुम्ही सुतकात असाल तर तुम्हाला घटस्थापना करता येणार नाही, पण हो पण जर तुमचं सुतक संपलेलं असेल तर तुम्ही घटस्थापना बिंदास करू शकता. जर समजा देव नका करू पण या घटस्थापनेच्या कालावधीमध्ये तुम्ही घटस्थापना केली आहे, पण जर तुम्हाला सुतक आलं तर अशा वेळेस बघा लोकं डायरेक्ट घट उचलतात आणि मंदिरात जाऊन ठेवतात, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. घट हलवायचा नाही आहे. मग अशा वेळेस शेजारकडून च्या ताईकडून बघा त्यांना सांगायचं आहे की बाबा तुम्ही एवढं सात आठ दहा दिवस बघा तुम्ही तुम्हीच पाणी टाका, तुम्हीच बघा नैवेद्य दाखवा, तुम्हीच हार वगैरे अर्पण करा आणि नंतर शेवटच्या दिवशी तुम्ही गुरुजींच्या साह्याने तुम्ही घटाचं विसर्जन करू शकता. लगेच घट उचलून मंदिरात जाऊन द्यायचा नाही. हे तुम्ही चुकीची कामं करता तर याने कदाचित बरेचसे दोष लागतात आपल्याला. पण जर तुम्हाला सुतक नंतर आलं तर तुम्ही घट हलवायचा नाही, तो तसाच तुम्ही घरात ठेवू शकता. पण जर तुम्ही सुतकातच आहात तर तुम्हाला तुम्हाला घटस्थापना करता येणार नाही. तर त्याचा एक नियम आहे ज्याचं पालन तुम्हाला करायचं आहे. ताई, आमच्याकडे मुलगी डिलिव्हरीला आलेली आहे, नुकतीच मुलीची डिलिव्हरी झालेली आहे, तर ती आहे तर आता बघा याच वेळेस तिची तारीख आहे, मग अशा वेळेस काय करायचं? मग बघा तर मुलीचा विटाळ आपल्याला लागत नाही, उलट मुलीला आईकडचा सुतक लागतं. जर बघा आप आपल्या माहेरचं जर कोणी वारलं असेल तर आपल्याला बघा तीन दिवसाचं सुतक असतं, तर मुलीला पण बघा तुमच्या घरात जर मुलगी डिलिव्हरी झालेली आहे तर तुम्हाला तिचं काहीच नाही आहे, तर तिचा विटाळ तुम्हाला नाही आहे. आणि बघा हा गोडवा विटाळ असतो तर तुम्हाला तिचा विटाळ अजिबात नाही आहे. तर तिची खोली वेगळी असते, तर तुमच्या घटाची खोली वेगळी असणार आहे आणि काहीच होत नाही. देव फक्त भक्तीचा भुकेला आहे, फक्त दुसऱ्या खोलीमध्ये मुलगी येता कामा नाही, तर एवढी काळजी आपण प्रत्येकजण घेत असतो. म्हणून बघा माझी मुलगी डिलिव्हरी झालेली आहे आणि अगदी चार पाच दिवस झालेले आहेत, तर काही नाही, तुम्ही तुम्ही घटस्थापना करा, कारण जो काही विटळ लागणार आहे तर तो मुलीकडच्यांना लागणार आहे, तर तुम्हाला याचा काहीही विटाळ वगैरे लागणार नाही. तर या पद्धतीने नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना बरेचसेच लोक मूळ पीठावर जातात. तर बघा खरं तर आपल्याच घरात आपली कुळदेवी आलेली असते आणि मूळ पीठावर जाण्याचा अट्टहास अजिबात करू नका, कारण तुमची कुळदेवी तुमच्या घरात आलेली आहे. आणि तर बघा मूळ पीठावर एवढी प्रचंड गर्दी असते आणि खरं तर ना या नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना घटस्थापना जिथे होते तर तिथला कुलूप लावायचा नाही. आता कुलूप लावायचा नाही याचा अर्थ तुम्हीच गावाला जायचं नाही, तर दिवसभरात तुम्ही कामानिमित्त बाहेर जाऊ शकता, कुलूप लावू शकता, पण अगदी रात्रभर ते घर बंद असेल तर असं नाही आहे. तुम्ही त्या घरात असणं महत्त्वाचं आहे. भले तुम्ही दिवसभर तुमच्या घरात सगळे वर्किंग आहे तर तुम्ही घरात थांबू शकत नाही, तर तुम्हाला बाहेर जाणं महत्त्वाचं आहे. तर दिवसभर तुम्ही कुलूप लावू शकता, पण येण्या जाणाऱ्या त्या वातीकडे त्या काही दिवा लावलेला आहे तर त्याच्याकडे लक्ष ठेवावं. आता बघा संध्याकाळी तुम्ही तुमच्या घरात येणं महत्त्वाचं आहे.
म्हणून मूळ पीठावर जाण्याचा हट्टहास करायचा नाही. आपल्या घरात आपली कुळदेवी आलेली आहे, तिचा मानपान करणं, तिची सेवा करणं हे प्रत्येकाचं प्रथम कर्तव्य आहे. म्हणून आपणच आपल्या घरात राहून देवीचा मानपान करायचा आहे आणि देवीची सेवा करायची आहे. ताई, आमच्या घरात माझ्या सख्या जाऊबाई डिलिव्हरी झालेली आहे किंवा चुलत जाऊबाई डिलिव्हरी झालेली आहे आणि घटस्थापना अगदी चौथा पाचवा दिवस आहे. मग अशा वेळेस काय करायचं? तुम्हाला बघा तो विटाळ लागलेला असतो, मग कोणाला तरी बघा बोलवून किंवा गुरुजींना बोलून, शेजारच्या ताईंना बोलून त्यांच्याकडून रोज पाणी टाकून घ्यावं, घटाची पूजा करून घ्यावी आणि नंतर मग तुम्ही गुरुजींच्या मदतीने घटाचं विसर्जन करू शकता. तर या पद्धतीने पण कोणीतरी बघा डिलिव्हरी होणार आहे, मग स्थापना नाही करायची का, तर असं नाही करायचं. किंवा कोणीतरी वारलेलं आहे, मग तुम्ही बघा जर सुतकातच असाल तर तुम्हाला तेव्हा ती घटस्थापना नाही करता येणार, कारण ते सुतक असतं. तर आपल्याला मग ते बघा कितीही नाही म्हटलं तरी ते पाळावंच लागतं. तर आपल्याला मग अशा वेळेस बघा तुम्ही नामजप करू शकता आणि आई भगवतीची तुम्ही सेवा पठण श्रवण मनन करू शकता. पण एवढंच की देवीजवळ जाऊन पठण वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला करणं शक्य होणार नाही. तर या नवरात्रीच्या कालावधीमध्ये केस कापणे, दाढी करणे, वॅक्सिंग करणे या गोष्टीसुद्धा टाळायच्या आहेत. माणसाने सात्विक राहावं, भले तुम्हाला उपवास आहे किंवा नाही आहे तर तामसी भोजन घेऊ नये. आणि पण खरं तर बघा शक्य असेल तर या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये ना तुम्ही कांदा लसूणसुद्धा बघा त्याग करावा. तर ज्यांना उपवास नाही आहे त्यांच्यासाठी सांगते, भले आता बघा माझा उपवास नाही आहे तर मी दुर्गा सप्तशती पाठ करते, पण मी बघा कांदा लसूण वर्ज्य करण्याचा प्रयत्न करते आणि तो होतोच बघा माझ्याकडून की मी खातच नाही. फक्त बघा तामसी पदार्थ माणसाने वर्ज्य करावा, कारण ती तामसी वृत्ती आपण होतो. आणि आपण बघत आहोत की दुर्गा सप्तशती ग्रंथात की बघा तामसी पदार्थ असो किंवा माणूस त्याच पद्धतीने बनत असतो आणि आपण आई भगवतीची खूप जास्तीत जास्त सेवा करत असतो. तर या गोष्टी बघा पाळण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करावा. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब कर. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.